हॅलो. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चेहऱ्याची परिस्थिती मी तुम्हाला सांगितली होती. डोळ्याखाली इथपर्यंत दोन्ही पण बाजूने डार्क सर्कल होते पूर्ण आणि पूर्ण चेहरा खराब झाला होता, स्किन अशी खाली लोंबली होती. तर त्यानंतर मी DIY cream बनवली स्वतःसाठी. तर तुम्हाला कोणाला हवी असेल, कारण ती हर्बल आहे, ती वापरून काही चेहऱ्यावर साईड इफेक्ट होत नाही. तर कोणाला हवी असेल तर मेसेज करा. आणि कोणाला ऑनलाईन blouse चे क्लासेस जरी करायचे असतील तरी पण मेसेज करा, मी तुम्हाला त्याच्याविषयी डिटेल माहिती सांगेल. ज्यांना कोणाला, आणि आपल्या क्रीमची जास्त प्राईज नाही आहे, एकदा वापरून पहा, वापरल्यावर तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला जर एकाच क्रीममध्ये अनुभव आला तर दुसरी क्रीम बोलवायची पण गरज पडणार नाही. ज्यांना कोणाला हवे असेल वांगासाठी किंवा चेहऱ्यावरील सुरकुत्यासाठी किंवा डार्क सर्कलसाठी क्रीम, तर त्यांच्यासाठी अवेलेबल आहेत. तर सध्या ऑर्डर खूप पडलेल्या आहेत. कोणाला हवे असेल तर त्यांनी कमेंट करा, त्यांना नक्की पोहोच होईल त्यांच्या ॲड्रेसवरती. खूप छान रिझल्ट आहे. माझ्या स्किनकडे पाहून तुमच्या लक्षात येतच असेल.
ज्यांच्या चेहऱ्यावरती वांग आहेत किंवा सुरकुते पडलेले आहेत किंवा डार्क सर्कल आहेत किंवा पिंपल्सचे डाग आहेत, त्यांच्यासाठी पण खूप छान अशी क्रीम आहे. आणि ज्यांना ऑनलाईन blouse चे क्लासेस पण करायचे त्यांच्यासाठी पण आपल्याकडे क्लासेस अवेलेबल आहेत. ज्यांना क्रीम हवी आहे त्यांनी क्रीमसाठी ऑर्डर करा, ज्यांना क्लास हवे त्यांनी क्लाससाठी मेसेज करा. रिझल्ट खूप छान आहे, तुमच्यासमोर आहे. मी माझे पहिले व्हिडिओ जाऊन पाहू शकता तुम्ही, त्यामध्ये माझा चेहरा आणि स्किन किती खराब होती. आत्ता सध्या मी एक व्हिडिओ टाकला त्या दिवशी, त्यावर माझ्या लक्षात आलं, म्हटलं अरे माझ्यासारखे भरपूर लेडीज असतील ज्यांना गरज आहे, कुठली क्रीम वापरावी, काय करावं हे काहीच कळत नाही. तर माझी जी क्रीम आहे ती हर्बल आहे एकदम. तर कोणाला हवी असेल तर, कारण त्याची प्राईस पण एकदम कमी आहे, तर ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मेसेज करा. भरपूर प्रकारचे त्यामध्ये व्हिटॅमिन टाकलेले आहेत, काय काय असतील ते औषधी टाकलेले आहेत. त्यांनी रिझल्ट एक 8च दिवसात तुम्हाला रिझल्ट येऊन जातो. आणि ज्यांना गरज आहे, ज्यांच्या चेहऱ्यावर खरंच डार्क स्पॉट आहेत, पिंपल आहेत किंवा ज्यांना कोणाला blouse चे क्लासेस करायचे आहेत ऑनलाईन, त्यांनी हा व्हिडिओ, हा लाईव्ह दुसऱ्यासाठी शेअर करा, पण त्याचा फायदा होईल. म्हणजे माझ्या डोक्यात पण आयडिया नव्हती का मी हे करू शकते, पण मला रिझल्ट आला म्हणून मग मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. कारण आपण सहजच फ्रीमध्ये काही कुठली गोष्ट दिली तर त्याची किंमत राहत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही मला म्हणजे मी ऑर्डर करा, मी तुम्हाला ती क्रीम तुमच्या घरपोच तुमच्या ॲड्रेसवर पोहोच होईल. आणि क्रीमची प्राईस पण जास्त नाही आहे. खूप छान रिझल्ट आहे. डोळ्याखाली जे डार्क सर्कल असतात त्याच्यामध्ये आपल्याला सुरकुते पडल्यासारखे वाटतात, पर त्या पण राहत नाहीत त्याने शिल्लक. आणि खूप छान असा ग्लो येतो. तुम्ही एक एकच ऑर्डर करून पहा, मग तुमच्या लक्षात येईल.
ज्यांना कोणाला क्रीम हवी आहे त्यांनी नक्की मला कमेंट करा, म्हणजे त्यांच्या पण लक्षात येईल. कारण आता संध्याकाळ झालेली, रात्री आहे, तरी पण स्किन पूर्ण आहे तशीच आहे आणि डार्क स्पॉट पण नाही येतं आणि पिंपलसुद्धा नाही राहत त्याने. आणि जे आपल्या आता मी आत्ताच वापरायला लागले, अँटी एजिंगसाठी पण आहे. आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पण राहत नाही, डोळ्याखाली आता माझं इथपर्यंत डार्क सर्कल होते, पूर्ण गेले. इकडच्या बाजूने थोडंसं राहिलं आहे, तर मी 8 दिवस झाले वापरते, म्हणून तुम्हाला रिझल्ट सांगते मी. त्याचा 8 ते 4 दिवसातच रिझल्ट येतो. कोणाला हवी असेल तर मेसेज करा. एवढ्या डब्बीमध्ये तुम्हाला क्रीम मिळेल, म्हणजे ती क्रीम तुम्हाला 1 महिना व्यवस्थित जाते आणि एका महिन्यातच तुम्हाला रिझल्ट दिसतो. आणि क्रीमची प्राईस जास्त नाही आहे, 250 रुपये क्रीमची प्राईस आहे. आणि तुम्ही डॉक्टरांकडे, स्किनच्या डॉक्टरांकडे किती पैसे घालता? एक क्रीमचे डब्बे वापरून पहा, तुमच्या चेहऱ्यामध्ये नाही फरक वाटला तर तुम्हाला पैसे रिटर्न केले जातील. जे असतील त्यांनी कमेंट करा, हवी असेल तर, किंवा काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर, ब्लाऊजच्या कोर्सविषयी काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर. या दोनच गोष्टी करते मी सध्या, स्किनची आणि याची. तर त्यामध्ये मला रिझल्ट खूप छान आहे, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावी, कारण त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतोय. मग आपल्या ओठाच्या आजूबाजूला बघा, या ठिकाणी डार्क पिगमेंटेशन असतं, या ठिकाणी कोणाकोणाला डिलिव्हरीनंतर प्रेग्नेन्सीमध्ये वांग येतो या ठिकाणी असं पूर्ण, तो पण याने निघून जातो. क्रीमची प्राईस पण जास्त नाही, ती कशी वापरायची, काय वापरायची, त्याची प्रोसिजर काय असते, या सर्व गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल. कारण ज्यांची ऑर्डर आहे त्यांचा नंबर माझ्याकडे येईल, त्यांना व्हिडिओ कॉलद्वारे मी सर्व माहिती देईल. चला, तुम्हाला क्रीम नको आहे, तुम्ही लाईक तर करू शकताय.
ही क्रीम उपलब्ध आहे माझ्याकडं. ज्यांना कोणाला हवी असेल वांगासाठी, डार्क सर्कलसाठी, किंमत फक्त 250 रुपये, 250 रुपये किंमत आहे एका क्रीमची, एका महिन्याची. तुम्ही सनस्क्रीन वापरता, सनस्क्रीनची किंमत किती? 700 700, 800 800 रुपये सनस्क्रीन आहे, ती वापरावीच लागते कंटिन्यू. पण या क्रीमने जर तुम्हाला फायदा भेटला, रिझल्ट भेटला तर ठीक आहे. आपण लाईव्ह बंद करूया. ज्यांना कोणाला गरज असेल त्यांना सांगा, त्यांना मेसेज करा. आणि म्हणजे मी काय तुम्हाला फसवणार वगैरे नाही आहे. जे आहे ते मी गावाकडची एक सर्वसाधारण गृहिणी आहे आणि जे मला कळलं, जे मी अनुभवलं तेच तुमच्यासोबत शेअर केलं. फक्त त्या क्रीमने काय करायचं, संध्याकाळी आपला चेहरा वॉश केला का आपण धुवून त्या क्रीमनी या पद्धतीने मोशनमध्ये या पद्धतीने त्याने मसाज करायचा, पूर्ण नाकावर करायचा, पूर्ण या ठिकाणी आपली जी लाईन पडते या ठिकाणी करायचा, पुन्हा वरती या ठिकाणी करायचा आणि या ठिकाणी करायचा. एवढा मसाज केल्याच्या नंतर एक आठ आणि रात्री तसंच राहू द्यायचं आणि तसंच झोपायचं. आणि मग एक 8 दिवसांनी तुमच्या लक्षात येईल की तुमचा चेहरा किती छान झाला आहे तो. कसं वाटलंय तुम्हाला व्हिडिओ? चलो आपण लाईव्ह बंद करू. ज्यांना गरज असेल त्यांना सेंड करा. नमस्कार.